नमस्कार, मी तृप्ती. माझ्या या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये ऊसातील आंतरपीक कसे असावे आणि कोणते असावे याबद्दल थोडीशी माहिती घेणार आहोत. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला ही माहिती कशी वाटली. ऊसामध्ये जेव्हा आपण आंतरपीक घेणार आहे, हे मोठ्या बांधणीच्या अगोदर पक्व होणार असावं. आंतरपीक आपण जेव्हा घेणार आहोत ते ऊसापेक्षा जास्त उंचीचे किंवा ऊस पिकाबरोबर स्पर्धा करणारे नसावे. आंतरपिकांना ऊस व्यतिरिक्त ज्या काही खताच्या मात्रा आहेत किंवा खताच्या शिफारसी आहेत त्या द्याव्यात. पण जर आपण ऊसामध्ये मोस्टली जर द्विदलवर्गीय जर आंतरपीक आपण घेतलं तर ते द्विदलवर्गीय जे पीक आहे ते नत्राचं जास्तीत जास्त स्थिरीकरण करतं आणि त्या नत्राच्या स्थिरीकरणाचा उपयोग आपल्याला आपल्या ऊस वाढीसाठी होऊ शकतो. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूयात एका छानशा व्हिडिओसोबत.